नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. राज्याचे नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मोठी घोषणा केली आहे. नमोचा सातवा हप्ता या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये इतका निधी मंजूर करून सातव्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, किती तारखेला हप्ता वितरित केला जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्याचे नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी घोषणा केली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ राज्यातील ब्याण्णव लाख छत्तीस हजार लाभार्थी शेतकऱ्यांना सातवा हप्ता दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, येत्या नऊ तारखेला मंगळवारी पी एम किसान योजनेचा लाभ मिळत असलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, नऊ तारखेला हप्ता वितरणाचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनेलवर पाहायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. धन्यवाद.